काय भाव झाली फ्लावर भाव ना? 251. कोणती व्हरायटी आहे?
6099.
6099. 6099 व्हरायटी फ्लावर 251 रुपये 10 किलो. काय भाव झाली फ्लावर भाव ना?
190 रुपये.
190 रुपये.
हां.
कोणती धवल व्हरायटी आहे का?
हो, धवल.
ओके, 190 रुपये 10 किलो.
हां, 10 किलो.
कोणतं गाव?
अवसरी बुद्रुक.
अवसरी बुद्रुक. ओके, धन्यवाद.
हिंगे.
फ्लावर धवल व्हरायटी 190 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी. फ्लावर 200 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 200 रुपये 10 किलो. फ्लावर 180 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी. फ्लावर 140 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार धवल व्हरायटी. फ्लावर 140 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी, क्वालिटी पाहू शकताय. फ्लावर 180 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. फ्लावर 125 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. कोबी 120 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 120 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. 1 ते 1.5 किलो साईज. कोबी 60 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी, बदला क्वालिटी. कोबी 80 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. कोबी 160 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. 600 ते 700 ग्राम साईज, सुपर VIP कोबी.